नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, दिवस पाचवा. तर मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपली पालखी आहे खामगावला. तर मंडळी, आत्ता आम्ही चाललो आहे सोनगरला. सोनगर गाव घेणार, त्यानंतर येणार आपण डायरेक्ट इथे खामगावला. आता चाललो आहे सोनगरला. तर चला आता खामगावच घेणार आहे बहुतेक. तर चला आता आपण जाऊया, गाव घेऊया पूर्ण. हे बघा, पोरं उठलेत, अर्धी पोरं आंघोळी करतायत. तर डायरेक्ट आजचा दिवस कसा जातो तो बघूया आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. फुलं बघा. चल. व्ह्यू बघा, सकाळ सकाळचा व्ह्यू बघा, काय खतरनाक आहे. हा आहे खामगाव. समोर बघ, भारी ना. मंडळी, पालखी आता आपल्या आले सोनघरला. मंदिर बघा किती सुंदर आहे. तुम्हाला आतमधून दाखवतो मी.
झाले वाटते. दुकानावर जाऊया लवकर.
उलटा फिर, उलटा फिर, उलटा फिर.
ना ह्यानी एक पण नाही सोडला.
ज्याचे 10 होतील तो जिंकला.
नाही, ह्याचे तीन कॅची झाले, त्याच्या दोन झाले.
अरे सोडल तो, कॅचीचा नाही सोडल.
हा, सोडल तू, त्यांनी दोन सोडले.
जेवढे 10 सोडल तो हरला.
त्यांनी एक सोडला. पुढे जाऊन पकडायला. तो बघ आता किती पुढे आला. तो येर तो धावताय नुसता.
फेक.
ए फास्ट टाक, हा उंच टाक. हा हे पकडायला.
तर मंडळी, आता आपला खामगाव घेऊन झालेला आहे पूर्ण. आत्ता वाजले, किती वाजले?
3 वाजले.
3 वाजले मंडळी. पूर्ण गाव घेता घेता आता आपली पालखी चालली. कुठं चालले रे मचा? कणगरला चालले मंडळी आपली पालखी. त्यानंतर कुठं जाईल?
कणगरला. एक कणगर नंतर
कणगर.
आमशेत वस्ती.
आज लास्ट वस्ती आहे ना इकडची बाहेरची. तर मंडळी, आता कणगर घेतल्यानंतर आपली पालखी ती जाईल म्हणजे आमशेतला. आजला आपली आज आमशेतला लास्ट वस्ती आहे. त्यानंतर रायगड टप्प्यातली, त्यानंतर डायरेक्ट आपली पालखी जाईल रत्नागिरीमध्ये, म्हणजे आपल्या गावी. तिथे सावरी गावात आपली वस्ती असते. तर चला, आता जिथे पालखी थांबेल तिथे मी तुम्हाला दाखवतो. पहिला कुठं जाईल आता? इथं वाडी आहे एक कोणतीतरी, ती वाडी घेईल आणि डायरेक्ट जाईल ती कणगरला. चला, हे बघा, इथं पालखी थांबली. तर मंडळी, आता आपली पालखी कणगर गावामध्ये आलेली आहे. हे बघा सगळे खेळी घेतोय तुला.
अरे डवरी मला टाकशील ना पण?
मग?
आणि बोलता बिलता टाकू नको.
काय बोलायचं तुला? बोल.
कट कर.
काय कट करू? आवाज.
आटू दे थांब.
या मंडळी जेवायला आहे, सगळी मंडळी आपली जेवायला बसली बघा.
तर चला जेवण घेतो आणि नंतर भेटतो.
झालं काय नाही अरे, पाचशे हातावर घ्यायची येत नाही. सगळ्यांना हातावर घेत नाही. बिल्डर लोक पाहिजे. तुला काय नाही, तुला काय सांगायचं नाही.
काटे आहेत हा, काटे आहेत.
लागते लागते लागते. हे तुम्ही बोलता ना सतीचा कड्या, तो हा कड्या, हा सतीचा.
अरे बाबा,
हा बस सांभाळून बघ.
हा एवढा.
तो का इथूनच नाही खाली काय तो पुरा चालू झालाय.
मंडळी, पालखी आपली पूर्ण जंगलामधून चाललेली आहे. व्हिडिओ काढायला भेटत नाही कारण गाव बघा कुठे आहे तो बघा, तो खाली गाव आहे.
काढावं.
रस्ता बघा, रस्ता कडा बघा मंडळी केवढा मोठा आहे. आमशेतला चालली आता आपली पालखी. चला डायरेक्ट खाली गेल्यावर भेटू. जर मंडळी तुम्हाला आपल्या गावचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही चांगला सपोर्ट दाखवताय आपल्याला. तर चला पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.